नमस्कार, मी गणेश आचवल. Tarangan यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे सेट व्हिजिटचं आणि निवेदिता माझी ताई सोनी मराठीवरील लोकप्रिय मालिकेच्या सेटवरती आपण आलोय. आज आम्ही 1:30 वाजल्यापासून इथे आहोत आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, हातात चहाचा कप आहे आणि तुमच्या दोघांसाठी थांबलोय. खूप छान वाटतंय पण गप्पा मारताना. आणि अर्थातच केदार शिर्सेकर आणि माझी रेडिओ पासूनची मैत्रीण अनुपमा ताकमोगे माझ्यासोबत आहे. तर दोघांचं स्वागत आहे Tarangan.
Thank you.
आणि मुळात सुरुवातीला दोघांनाही तोच प्रश्न की मालिकेतल्या तुमच्या व्यक्तिरेखा काय ते सांगा प्रेक्षकांना.
तू सांग.
<laughs> परत मी विनायक नाईक हे कॅरेक्टर करतोय.
<laughs>
तो त्याची फॅमिली, त्याचं खूप प्रेम आहे त्याच्या फॅमिलीवर. त्याचा एक मित्र आहे. काही असं दोघंही एकत्र एकाच कंपनीत काम करत असताना त्याचं भांडण होतं एका छोट्या कारणावरून, ज्याच्यावरून त्याची नोकरी पण जाते. आणि तेव्हापासून त्याच्या आणि त्याच्या मित्रामध्ये खूप म्हणजे क्रॉसिंग झालेलं आहे. म्हणजे अगदी समोरासमोर राहून सुद्धा ते एकमेकांशी बोलत नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांची मुलं लहान असल्यापासून त्या घरातली या घरात आणि या घरातली त्या घरात जात असल्यामुळे त्या मुलांचा एकमेकांशी संबंध खूप चांगले. पण ते म्हणजे विनायक म्हणा किंवा त्याची बायको मालती म्हणा, ते म्हणजे विलन टाईप नाहीये, पण ते एक राग असतो ना की ह्या व्यक्तीमुळे माझी नोकरी गेलेली आहे.
हा, ग्रे शेड ज्याला आपण म्हणतो.
आणि सेम त्याच्या बायकोचं की ह्या समोरच्या व्यक्तींमुळे माझ्या नवऱ्याची नोकरी गेलेली आहे. त्यामुळे तो एक थोडा राग आहे, बाकी मजा येते.
म्हणजे अनुभव, तू काय सांगशील?
माझं या सिरियलमध्ये मालती हे कॅरेक्टर मी प्ले करते आणि मला खूप आवडतंय हे कॅरेक्टर प्ले करायला, कारण एकतर दशमी बरोबर माझं पहिलं काम आहे, त्यामुळे मला एक ती एक्साइटमेंट होती की एका वेगळ्या आणि छान प्रोडक्शन बरोबर आपण काम करतो.
बरं बरं.
आणि इथे आल्यानंतर पहिल्या दिवसापासून आम्हा सगळ्या कलाकारांची गट्टी इतकी चांगली जमली, <laughs> म्हणजे फार पटकन आम्ही एकमेकांमध्ये जेल झालो आणि मग त्याचा रिझल्ट नक्की तुम्हाला सीनमध्ये दिसतो, कारण सगळे जर एकमेकांशी छान कोऑर्डिनेट करून काम करणारे असतील, बॉन्डिंग असेल, तर ते सीनमध्ये पण दिसतं. तसं या सिरियलच्या बाबतीत होत आहे. आणि मालती जी आहे ती नवऱ्याची नोकरी या माणसामुळे गेली, हा राग मनात असलेली बाई आहे की ज्यामुळे माझ्या संसाराची वाताहत झाली, मला खूप कष्ट करावे लागले, म्हणून त्या नवऱ्याच्या मित्राबद्दलचा राग आणि त्या कुटुंबाबद्दलचा राग तिच्या मनात आहे आणि तो राग वेगवेगळ्या पद्धतीने ती वेळोवेळी व्यक्त करत असते.
बर.
<laughs> आणि ती पण माणूस आहे, पण तरी सुद्धा हा जो राग आहे हा तिला बाजूला ठेवता येत नाही.
आणि त्यामुळे तिच्या रिॲक्शन्स त्या रागानुसारच्या आहेत. असं माझं कॅरेक्टर आहे. सो धमाल येते मला करताना, कारण आमचे दिग्दर्शक खूप छान आहेत, त्यामुळे ते आम्हाला खूप मदत करतात आमचं कॅरेक्टर शोधण्यासाठी, सुमित. आणि क्रिएटिव्ह आमचे किरण खूप मेहनत घेत असतात की काय स्टोरी कशी जाईल, चॅनल खूप मेहनत घेतं. सो मजा येते. आणि आमचा लाडका असीम आहे सगळ्यांचा, सो तो तर गोडच आहे, त्याच्यामुळे खूप मजा येते.
<laughs> तो तर गोडच आहे, म्हणजे प्रश्नच नाही.
म्हणजे आमची सगळी टीम छान आहे, आमचे लीड छान आहेत, तर सो ती अख्खी स्टोरी बघायला, प्रत्येक कॅरेक्टर बघायला लोकांना मजा येते.
मजा येते. केदार, अनेक मालिकांना तू काम केले, रंगभूमीवर सुद्धा काम केलेलं आहेस, तर कुठलं माध्यम जास्त जवळचं वाटतं?
नाही, तशी सगळीच, कारण नाटकाची एक गंमत वेगळी आहे, मालिकेची वेगळी आहे, सिनेमाची वेगळी आहे. मालिकेचं काय होतं, तुम्ही फक्त मला मालिकेत काम करताना जास्त अलर्ट राहून काम करावं असं वाटतं. कारण काय होतं, आपण वर्ष, 1.5 वर्ष, 2 एक सॅच्युरेशन येऊन आपलं काम वाईट होत नाहीये ना, कारण लोक मग त्या ग्राफनी तुमचं काम बघत असतात आणि मग मध्येच कधीतरी नाही रे आज असं कुठेतरी ती लोक ती स्टोरी कंटिन्यू म्हणून बघत असतात आणि आपलं कुठेतरी काम हे झालं.
हा, बघत असतात. हा,
नाटकाचं कसं होतं, आपण प्रयोगागणिक वेगवेगळे एक्सपेरिमेंट करू शकत जातो, पण सिरियलमध्ये एकदा तुमचं छापलं गेलं, फार फार तर सीन होताना काही रिटेक झाले तर एडिट करून मग आपण ते दाखवतो, पण एकदा छापलं गेलं की छापलं आणि तो ग्राफ तुम्हाला पुढे कंटिन्यू करायचा असतो, त्यामुळे हे जास्त चॅलेंजिंग आहे असं मला वाटतं.
शिकत जातो. करेक्ट करेक्ट, बरोबर, खरंय. अनुपमा, तुला मी एक वेगळ्या मुद्द्याबद्दल विचारणार आहे, कारण आकाशवाणीवरती अनेक कार्यक्रम केले आहेस, तू उत्तम डबिंग आर्टिस्ट आहेस, तर त्या कलेतलं काहीतरी आमच्या तारांगणच्या प्रेक्षकांना छोटंसं काहीतरी ऐकवशील?
अरे बापरे.
<laughs>
<laughs> नाही म्हणजे आता त्या कलेतलं काय,
म्हणजे आता रेडिओ हा तुझ्यातला आणि माझ्यातला एक चांगला कनेक्ट आहे.
हो मला खूप आवडतं डबिंग, व्हॉइसिंग हे करायला खूप आवडतं. रेडिओ म्हणजे मी रेडिओची पायरी चढले ती वयाच्या 5व्या 6व्या वर्षी, त्यामुळे तेव्हापासूनचा माझा रेडिओशी संबंध आहे. डबिंग व्हॉइसिंगमध्ये माझी एकाच वेळेला मी 2 कॉन्ट्रास्ट डबिंगची कामं करत होते काही वर्षांपूर्वी.
बर बर
एक जॉयस मायर्स नावाच्या बाई आहेत, ज्या बायबलच्या वचनांचा आधार घेऊन क्षमाशीलता वगैरे या सगळ्या, म्हणजे आपले कीर्तनकार कसे
बर, हा, बरोबर, स्पिरिच्युअल थॉट्स, करेक्ट, आध्यात्मिक.
तुकारामांचा, ज्ञानेश्वरांचा संदर्भ घेऊन बोलतात, तसंच सेम ते तो कार्यक्रम होता. आणि तो सलग 20 वर्ष माझा ह्याच्यावर चालू आहे, झी मराठीवर, आधी सह्याद्रीवर पण चालू होता, त्याच्यानंतर झी मराठीवर.
हा,
आणि दुसरं माझं एक स्पिरिच्युअल काम आहे, त्याच्यात निरुमा नावाच्या बाई आहेत ज्यांचा सत्संगाचा कार्यक्रम.
हो,
तर दोघींना मी एकाच वेळेला डब करत होते. आणि जॉयस जी आहे ती अशी स्फूर्तिली बाई आहे एकदम अशी, एकतर ती ख्रिश्चन आहे आणि सो तिचा तो गेटअप पण सगळा त्यांचा तसा एकदम मॉड याचा, आणि ती छान म्हणजे ती स्वतः तिच्या बोलण्यात खूप वेळा यायचं की आपण छान राहायला हवं.
हा, हा,
कुणी सांगितलं आपण आध्यात्मिकतेत आहोत म्हणजे आपण घाण दिसायला हवं, आपण असं काही नाही, आपलं जगणं पण एक आहे आणि आध्यात्मिकता पण एक आहे. सो ती आणि तिचं बोलणं असं एनर्जेटिक या स्टेजपासून त्या स्टेजपर्यंत.
तर समजा बायबलमधलं वचन ती बोलत असेल तर चोर येतो तो केवळ चोरी, घात आणि नाश करावयास, मी तर आलो की तुम्हाला जीवनप्राप्ती व्हावी आणि विपुल जीवनप्राप्ती व्हावी म्हणून, असं ही तिची बोलण्याची स्टाईल. आणि ॲट The same time मी निरुमा करत होते तर निरुमा एकदम स्लो.
हां.
मला असं वाटतं की जेव्हा आपण आपल्या नात्यांकडे बघत असतो तर निरुमा इतक्या स्लो, म्हणजे मी कधीतरी जॉयचं डबिंग करून इकडे आले की मला असं वाटायचं मी सुपरफास्ट गाडीत ना एकदम पॅसेंजर मध्ये, <laughs> पण दोन्ही कामं मला आवडत होती. तर मला असं वाटतं की हेच आम्ही ऍक्टिंग मध्ये पण करतो की कुठल्या कॅरेक्टरची काय गरज आहे.
हं.
म्हणजे
स्विच ऑन, स्विच ऑफ जो आपण म्हणतो.
हां.
मला असं वाटतं की डबिंग, व्हॉइसिंग, ऍक्टिंग हे हातात हात घालून चालतं, पूरक आहे असं जे आपण म्हणतो.
हं. पूरक आहेत. करेक्ट.
पण तरी सुद्धा त्या दोन्ही गोष्टींसाठी काही वेगळ्या क्वालिटीज तुमच्या मध्ये लागतात, नाहीतर प्रत्येक ऍक्टर डबिंग आर्टिस्ट झाला असता आणि प्रत्येक डबिंग आर्टिस्ट ऍक्टर झाला असता, <laughs> पण असं होत नाही, म्हणजे त्याच्यातही डिमार्केशन आहे.
हं. बरं.
तर त्यामुळे मला मजा येते बेसिकली. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे भाषेवर खूप प्रभुत्व निर्माण झाल्यामुळे त्याचा खूप फायदा होतो डेफिनेटली, आणि आवडतं ते करायला.
हं. हं. नक्कीच. दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आम्हाला वेळ दिल्याबद्दल आणि खरोखर असे वेगवेगळ्या कामातनं, वेगवेगळ्या भूमिकातनं आमच्या समोर याल.
Thank you.
पुन्हा एकदा भेट होईल तेव्हा पुन्हा एकदा नव्या विषयासह भेटू. धन्यवाद.
नक्की.
नक्की बघत राहा आमची मालिका निवेदिता माझी ताई, सोनी मराठीवर, रोज रात्री 9 वाजता.
Thank you.